नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्व शिवसेना आणि गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. शिवसेना उपशहर प्रमुख तथा प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांच्या गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कार्यालयासमोर सालाबाद प्रमाणे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो गोविंदा पथकाने या वेळेस सलामी दिली. महिला गोविंदा पथकांना विशेष प्राधान्य देऊन मानाची हंडी देखील फोडण्याचा मान त्यांना देण्यात आला. विविध गोविंदा पथकाने चिमुकल्यांवर, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत जनजागृती केली. त्यावेळेस प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांनी सर्व गोविंदा पथकांना, नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. समाजसेवक साईभक्त, गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मॅनेजर संजय शिर्के यांनी संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती दिली.
आज गौरी विनायक आणि शिवसेना शिवसेना आयोजित जो आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे, हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो. त्या उत्साह पाहून आम्ही ऍक्च्युली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असाच ह्या लोकांचा प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यंदाच्या दहीहंडीचं मु- मुख्य वैशिष्ट्य काय आहे?
असं काही नाही, फक्त आपल्या लोकांमध्ये समाज जावा का मुली मुलीचं कुठे मुलीवरती अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये. मुलगी कशी मुलगी कशा करता पाहिजे, मुलगी आपली मुलगी असते. ते जशी आपले शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, ही मा ती जर दुसऱ्याची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? या मुलीला खूप सन्मान द्या, मुलीला शिकवा आणि घडा घडवा आणि हीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे जसं महिला गोविंद पथक पथक आहे, आम्ही त्यांना सं- पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला उत्सुकतेने साजरा करतील.
आज ह्या ठिकाणी दहीकाल्याचा जो उत्सव बरोबर गौरी नाईक बिल्डर्स डायरेक्टर श्री संजय शेठ गायकवाड तसेच शिवसेनेचे आमचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांचे, तसेच खासदार आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे ह्यांच्या माध्यमातून आम्ही हा इथे गोविंदा उत्सव साजरा करत असतो. आणि ह्यातलं प्रमुख म्हणजे उद्दिष्ट आमचं हेच आहे की महिलांना कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे, म्हणून ह्या ठिकाणी आम्ही महिलांसाठी हा उत्सवाचा जो एक नंबर असतो, दोन नंबर असतात, हे आम्ही त्यांच्यासाठी राखीव ठेवलेलं असतं. तरी सुद्धा इतर गोविंदा पथक जवळजवळ शंभर ते दीडशे गोविंदा पथक इथे भाग घेत असतात, पण त्यांना सुद्धा आम्ही कुठेतरी प्रोत्साहन देऊन त्यांचं मानधन वगैरे आम्ही देऊन त्यांना सुद्धा प्रोत्साहित करतो. आणि असा हा कार्यक्रम जवळजवळ आमचा जवळ वीस वर्ष आमची ह्या ठिकाणी करत आहोत.
आणि असाच आमचं सहकार्य पाठबळ संजय शेठ गायकवाड आम्हाला देत असतात. त्यांचे तसेच त्यांचे भाऊ जसे देवानंद गायकवाड हे नगरसेवक, जयंता गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, तसे प्रदीप गायकवाड ह्यांचा ह्याच्यामध्ये सुद्धा मोलाचा वाटा असतो. आणि हा असा कार्यक्रम प्रत्येक वर्षी काय असेल आम्ही करत असतो. त्या ठिकाणी भावनिकदृष्ट्या सांगायचं झालं तर पालखी, साई पालखी असतात, काही धार्मिक पालख्या असतात, काही उत्सव असतात, त्यामध्ये हे सुद्धा जोमाने आम्हाला सहकार्य करतात. आणि असंच सहकार्य आणि ईश्वर यांच्या खरोखर ह्यांना असंच आयुष्य वाढवो आणि ह्यांना असेच बुद्धी देऊन आम्हाला जे पण जे प्राधान्य देत असतात असेच चालत राहो, हे ईश्वर चरणी प्रार्थना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.